विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. RRB ALP ची एक्झाम आपली 25 नोव्हेंबरपासून सुरू होते CBT 1साठी. आता या परीक्षेच्या दृष्टीनं ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना त्यांची परीक्षा नेमकी कोणत्या शहरामध्ये होणार आहे याची माहिती उपलब्ध करून देणारी लिंक RRBच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. अर्थात ज्याला आपण City Information link म्हणूया, ती आता आपल्यासमोर आलेली आहे. म्हणजेच आपली परीक्षा नेमकी कोणत्या शहरामध्ये असणार आहे याची माहिती आपल्याला उपलब्ध होणार आहे. आता हे नोटिफिकेशन नेमकं काय आहे थोडक्यात वाचून सांगतो आणि आपला नंबर किंवा आपलं शहर नेमकं कसं बघायचं तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगतो. बघा, या ठिकाणी 15 नोव्हेंबरला हे परिपत्रक आलेलं आहे RRBच्या माध्यमातून आणि त्यांनी काय सांगितलंय, city intimation slip for candidates ALP will be activated 10 days before exam date. म्हणजेच परीक्षेच्या अगोदर 10 दिवस तुम्हाला ही लिंक ओपन होणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमची सिटी समजणार आहे. आता त्यांनी काय सांगितलंय की ज्यांची परीक्षा 25 नोव्हेंबरला आहे त्यांना 15 नोव्हेंबरला आपल्या शहराची लिंक पाहण्याची व्यवस्था ओपन होणार आहे किंवा आपलं शहर समजणार आहे. पुढे त्यांनी असं सांगितलंय की ज्यांची एक्झाम 26 नोव्हेंबरला आहे त्यांना 16 नोव्हेंबरला माहिती मिळेल, ज्यांची एक्झाम 27 नोव्हेंबरला आहे त्यांना 17 नोव्हेंबरला, ज्यांची एक्झाम 28 नोव्हेंबरला आहे त्यांना 18 नोव्हेंबरला आणि ज्यांची एक्झाम 29 नोव्हेंबरला आहे त्यांना 19 नोव्हेंबरला. म्हणजेच एक्झामच्या 10 दिवस अगोदर तुम्हाला सिटी माहिती होते, हे लक्षात घ्या. मग आता पुढे बघा, लक्षात घ्या, आता नेमकी कसं बघायचं सिटी कुठे आहे आपली, तर बघा आता ज्यांची एक्झाम ज्या दिवशी आहे त्याच्या 10 दिवस अगोदर बघायला भेटेल, हे लक्षात घ्या. ठीक आहे. मग आता तुम्हाला ही जी लिंक दिसते या लिंकवरती जाऊन तुम्हाला एक्झाम सेंटर बघायचं आहे. आता ही लिंक तुम्हाला आजचा आपला जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचंय. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एक अशा पद्धतीनं एक हा फॉर्मॅट ओपन होतो. ठीक आहे. मग इथे गेल्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा पासवर्ड, अर्थात इथे डेट ऑफ बर्थ सांगितलेली आहे, ती डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायची आहे. हा कॅप्चा इथे भरायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एक पेज ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन म्हणजे तुमचं पूर्ण नाव, तुमच्या वडिलांचं नाव वगैरे वगैरे एक इन्फॉर्मेशन येईल आणि इकडे कोपऱ्यामध्ये एक ऑल नावाचं ऑप्शन आहे, लक्षात घ्या. या ऑल ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तिथे City Intimation स्लिप नावाचं एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. ती समोर तुम्हाला PDF नावाचं ऑप्शन येईल, त्या PDF वर क्लिक करायचं. ती PDF download झाल्यानंतर तुम्हाला त्या PDF मध्ये तुमची परीक्षा किती तारखेला आहे, त्याच्यामध्ये तुमची शिफ्ट कोणती आहे, पहिली, दुसरी, तिसरी, कोणत्या राज्यामध्ये आहे, कोणत्या राज्यातल्या कोणत्या शहरामध्ये आहे, तुमचं एंट्री टायमिंग वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या तुमच्या हॉल तिकीट म्हणूया आपण त्याला, त्याच्यावरती उपलब्ध होईल किंवा City Intimation स्लिप आपण त्याला म्हणूया, त्याच्यावरती सगळी माहिती बघायला भेटेल. पण त्या ठिकाणी तुम्हाला फक्त शहर माहिती पडतंय, पण त्या शहरामध्ये एक्झॅक्ट कुठे परीक्षा आहे, नेमकं सेंटर कोणतं, त्याची माहिती तुम्हाला एक्झामच्या 4 दिवस अगोदर उपलब्ध होणार आहे, हे लक्षात घ्या. ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. विद्यार्थी मित्रांनो, RRB NTPCच्या ज्या काही वेगवेगळ्या परीक्षा आहेत त्यासाठी आपली बॅच सुद्धा चालू आहे. या बॅचला सुद्धा तुम्ही जॉईन होऊन RRB NTPC मध्ये खूप चांगलं यश तुम्ही मिळवू शकतात. मग ते 12वीच्या बेसवरती असेल किंवा ग्रॅज्युएशनच्या बेसवरती असेल. ठीक आहे, ही बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करायची. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे railway भरतीबाबत अधिकाधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.